चॅप्टर ऑफ इसार किंवा एम एस आरनी स्टेट लेवलच्या conference Fertility Conclave twenty twenty five Hotel सयाजीमध्ये जुलै बारा आणि तेरा तारखेला आयोजित केलेलं आहे. हे स्टेट लेवल कॉन्फरन्समध्ये देशातला ब भरपूर I V F specialist, वंध्यत्व तज्ज्ञ डॉक्टर्स येऊन थ्री थ्री हंड्रेड किंवा थ्री हंड्रेडपेक्षा जास्त गायनकॉलॉजिस्ट आणि I V F स्पेशलिस्टना नॉलेज शेअर करणार आहेत. ह्याच्यामध्ये तीन वर्कशॉप्स आहे, एम्ब्रिओलॉजिस्टसाठी सुद्धा वर्कशॉप आहे आणि अ, वेगवेगळ्या लेक्चर्स आहेत. यंग आणि ज्युनियर डॉक्टर्स त्यांच्या संशोधनबद्दल प्रेझेंट करणार आहेत. सो हे दोन दोन दिवस I V एफच्या फील्डसाठी खूप महत्त्वाचा टाईम आहे आणि कोल्हापुरात हे घडा लागले. आणि ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे कोल्हापूर ऑब्स्टेट्रिक अँड गायनकॉलॉजिकल सोसायटी हे होस्ट करा लागलेत कोल्हापुरात आणि डॉक्टर मनीषी नागावकर आणि डॉक्टर रणजित अ, किल्लेदार जे के ओ जी एसच्या प्रेसिडेंट आणि सेक्रेटरी आहेत, अ, त्यांच्या नेतृत्वात हे पूर्ण आयोजित केलेलं आहे. डॉक्टर तानाजी पाटील अ, जे जॉईंट ऑर्गनायझिंग सेक्रेटरी आहेत, he is also K O G S member. आणि अ, माझ्याबरोबर मी अ, जे एम एस आरचे प्रेसिडेंट आहे, माझ्याबरोबर डॉक्टर केदार गानला आणि आपलं पूर्ण एम एस आरच्या टीम ह्याच्यामध्ये सहभाग घेणार आहेत.